अक्कलकोट तालुक्यातील गोगाव येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ग्रामपंचायत जिल्हा परिषद शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे अभिवादन करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा गोगाव येथे आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्ती सुरवसे हे होते. प्रतिमा पूजन प्रदीप जगताप, कल्याणराव बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. नेहा डिजिटल सेवाच्या वतीने विद्यार्थ्यांना एक वही एक पेन वाटप करून उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, पोलीस पाटील चंद्रकला गायकवाड यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी कमलाकर सोनकांबळे म्हणाले, वंचित घटकातील लोकांना न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी लढा दिला. त्यांच्या जीवनात आलेला संघर्ष मोठा असून त्यांनी अनेक मान अपमानाला तोंड दिले, तरी देखील त्यांनी समाजहिताचा लढा थांबवला नाही. बाबासाहेबांनी देशाला दिलेल्या संविधानामुळेच आज गरीब श्रीमंत यांना एकच मताचा अधिकार मिळाला आहे. त्यामुळे भारतातील लोकशाही टिकून आहे. अशा महामानवाचा आदर्श आजच्या युवा पिढीने घ्यावा. यावेळी बोलताना कल्याणराव बिराजदार म्हणाले, नेहा डिजिटल सेवा गोगाव या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहे. बाबासाहेबांनी शिक्षणासाठी घेतलेले अनुभव या उद्देशाने आज नेहा डिजिटल सेवा गोगाव या माध्यमातून अभिवादन स्वरूपात शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून अभिवादन केले. यावेळी मुख्याध्यापक पुंडलिक वाघमारे, शंकर कारभारी, भोसले मॅडम, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर जगताप, आयोजन नितीन गायकवाड, सूर्यकांत जिरगे, शरणप्पा कालशेट्टी यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायत येथे आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे हे होते. प्रतिमा पूजन नबीलाल नदाफ, कल्लप्पा बनसोडे, चिदानंद सोनकांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आकाश गायकवाड होते. प्रतिमा पूजन प्रदीप जगताप, दयानंद जिरगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, मौला नदाफ, परमेश्वर गायकवाड, सुरेश सोनकांबळे, मधुमती गायकवाड, अंगणवाडी सेविका भाग्यश्री सोनकवडे, तेजबाई गुरव, विजया विजयकुमार गायकवाड, लक्ष्मण गायकवाड, डॉक्टर कलेनी कोंडे यांच्यासह मान्यवर गावकरी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.